श्री.सिद्धसोनू देवाने केले 27 महिलांचे जट्टा निर्मूलन, भक्तांची वाढू लागली गर्दी. श्री.सिद्धसोनू देव मठ जांभळीचे कर्नाटकात मंगसुळी येथे मठ स्थापन काही दिवसापूर्वी करण्यात आलं आहे.
प्रत्येक रविवारी अमावस्येला मंगसुळी येथे असलेल्या मठास भेट देतात. यावेळी मोठ्या प्रमाणात भक्त महाराष्ट्र कर्नाटकातून लांब पल्ल्यावरून दर्शनास येत असतात. आपली समस्या सांगून सोडून जातात. या सोनू देवाचा भंडाऱ्याचा महिमा असून कोणतं तंत्र मंत्र दोरा लिंबू असा प्रकार नसून सोनू देवाच्या आशीर्वादाचे भंडाऱ्याचे भक्तांच्या समस्यांचे निराकरण होत असतं. या ठिकाणी हिंदू मुस्लिम भक्तांनी येऊन आपली समस्या निवारण करून जात आहेत व आपले अनुभव सांगून जातात. यामुळे इथं दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढू लागली आहे. प्रत्येक रविवारी यात्रेचं स्वरूप येत आहे. या नवीन चालू झालेल्या मठाअंतर्गत वृद्धाश्रम, आयुर्वेदिक उपचार, स्त्री भ्रूणहत्या, राष्ट्रीय एकात्मता, जटा निर्मूलन, गोशाळा, अन्नदान, लहान मुलांच्यामध्ये सुसंस्कार रुजवण्याचं कार्य मठात होतं असं नियोजन करण्यात येणार आहे. श्री सोनूदेव म्हणतात, अन्यायाला बळी पडू नका, अंधश्रद्धेला आहारी जाऊ नका. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.